नमस्कार, Kavita'Svyampakghar5मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं मालवणी पद्धतीने सुख चिकन मसाला रेसिपी आणि त्यासोबत बनवले आहेत मालवणी पद्धतीने वडे रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर Kavita'Svyampakghar5ला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्धा किलो चिकन मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे दही टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे दीड चमचाभर आणि आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे अर्धा चमचा, धने जिरे पूड एक चमचा टाकलाय, लाल तिखट एक चमचा, घरगुती मसाला जो मालवणी मसाला टाकलाय एक चमचा, काळी मिरी पूड अर्धा चमचा आणि हळद पाव चमचा. हे सगळं चिकनला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाले आणि व्यवस्थित असे चिकनला लावून घ्यायचं आहे आणि अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे साधारण. तुम्हाला तिखटचं प्रमाण जेवढं कमी जास्त करू शकता. इकडे मी चिकनच्या फोडणीसाठी तीन ते चार कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. टोमॅटो घेतले आहेत दोन मी बारीक चिरून, हिरव्या मिरच्या दोन ते तीन बारीक चिरून घेतल्या आहेत, कढीपत्ता थोडासा आणि लसूण पाकळ्या चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या आहेत. सुख चिकन मसाला फ्राय बनवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी कढई गरम करत ठेवलेली, त्याच्यामध्ये आता हे चार छोटे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे. अर्धा मिनिट लसूण, मिरची आणि कढीपत्ता तेलात परतून घेतल्यावरती आता कांदा टाकायचा आणि तेलात कांदा पण परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा तेलामध्ये भाजला पाहिजे. यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊ आणि टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. मगाशी आपण अर्धा चमचा चिकनला लावलेली आहे, चिकन मॅरिनेट करत ठेवलेलं तेव्हा, म्हणून यामध्ये अर्धा चमचाच आलं लसूण पेस्टचा वापर करायचा आहे. हे बघा, टोमॅटो पण नरम झालेला आहे. आता आपण हे सर्व चिकन मसाला लावून घेतलेलं ते सर्व यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं तेल आणि कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे चिकन शिजवताना वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे, यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. झाकण ठेवून चिकन शिजवून घ्यायचं आहे मीडियम टू स्लो गॅसवरती. हे बघा, चार ते पाच मिनिटं चिकनला झालेले आहेत. आता झाकण काढून चमच्याने चिकन परतून घ्यायचं आहे. पाणी बघा चिकनला किती सुटलेलं आहे ते.
चमच्याने ढवळून घ्यायचं आहे परतून आणि पुन्हा झाकण ठेवून चिकन शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढून घेऊयात. चिकनचं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवूयात. चिकनला तेल पण सुटलेलं आहे बघा, साईडने दिसत आहे. आता वरून कापून घेतलेली कोथिंबीर टाकूया, बारीक चिरलेली, आणि पुन्हा व्यवस्थित चिकनमध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊयात. हे बघा, मस्त असं थर्टी फर्स्ट पार्टीसाठी सुक्का चिकन मसाला आपला बनवून तयार आहे. साईडने तेल सुटायला लागलं की समजायचं आपलं चिकन मसाला बनवून तयार आहे. आता आपण वडे बनवायला घेऊया. मालवणी पद्धतीचे वडे बनवण्यासाठी एक छोटी वाटी मी उकडे तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ साफ करून कॉटन कपड्याने पुसून घेतलेले आहेत. ते आता तव्यावरती मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. तांदूळ भाजायला लागले की त्यातून फटफट असा आवाज येतो, मग समजायचं की आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. उकडे तांदूळ भाजून झाल्यावरती एक चमचा धने आणि एक चमचा मेथी घेतलेले आहेत, ते पण भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, भाजून घेतलेले उकडे तांदूळ, धने आणि मेथी थंड झाल्यावरती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे. एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि हे उकडे तांदूळ, धने आणि मेथी आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, थोडीशी हळद टाकून, एकदम बारीक पूड करायची नाही आहे, थोडीशी जाडसर असं रवाळ ठेवायचं आहे वाटताना आणि ते टाकायचं आहे. हे पीठ आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आता हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, वड्याचं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं वरून त्याला तेल लावलंय. आता हे पीठ झाकून ठेवूयात. साधारण अर्धा तास तरी पीठ झाकून ठेवायचं आहे. तुमच्या जवळ जर जास्त वेळ असेल तर जास्त वेळ ठेवलात तरी काही नाही. हे बघा, वड्याचं पीठ मळून ठेवून साधारण अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. आता वडे बनवायला घ्यायचे आहेत.
मस्त असं नरम पीठ झालंय बघा ठेवून. आता यातलं आता थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, मळून घेतलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजचे वडे बनवायचे आहेत तेवढ्या साईजचे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही जर Kavita'Svyampakghar5ला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गोळे करून घेतलेले आता वडे आता थापून घ्यायचे आहेत. त्यासाठी ही एक पिशवी मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे स्वच्छ. त्याला आता वरून तेल लावून घेते. तुमच्याजवळ जर तेलाची वगैरे पिशवी असेल ती पण फाडून घेऊ शकता. आता वडे आपण थापून घेऊयात. वडे थापताना जास्त पण एकदम पातळ आणि जाड पण थापायचे नाही आहेत, मीडियम थापून घ्यायचे आहेत. मग ते व्यवस्थित असे फुगले होत जातात. हे बघा, याच पद्धतीने मी सर्व वडे थापून घेणार आहे. तुम्ही वडे थापायला घेतलात की एका साईडला तेल गरम करत ठेवायचं आहे. तेल हे बघा मस्त असं गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून वडे तळायला सोडूयात. मी पहिले दोन सोडते आहे. हे बघा, मस्त असे ठ्म्म फुगलेले आहेत. एका साईडने व्यवस्थित भाजून झाले की दुसऱ्या साईडने परतून घ्यायचे आहेत. हे बघा, हे बघा वडे तळून झालेले आहेत. तेल व्यवस्थित गाळून काढून घेऊयात वडे एका भांड्यामध्ये. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व वडे तळून घेणार आहे. हे बघा, मस्त असे ठ्म्म फुगलेले वडे सर्व मी तळून घेतलेले आहेत आणि त्यासोबत बनवले आहे मालवणी पद्धतीने सुक्कं मसाल्यातलं चिकन. तुम्ही पण या पद्धतीने रेसिपी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.